नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रदीप सिंह गगने, लातूर जिल्हा वकील मंडळाचा सचिव. खरं तर BJ न्यूजच्या वर्धापनानिमित्त सर्वप्रथम BJ न्यूजच्या सर्व संपादक, सर्व टीमला वर्धापन दिनाच्या खूप खूप मनस्वी हार्दिक शुभेच्छा देतोय. BJ न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्याचा आवाज, कष्टकऱ्यांचा आवाज आणि दीनदुबळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम सातत्याने BJ न्यूजच्या माध्यमातून केलं जातं. आमचे स्नेही BJ न्यूजचे भागवतजी जोशी व त्यासोबतच त्यांचे सहकारी ग्रामीण भागात असो, शहरी भागातले असो की प्रत्येक स्तरातील व्यक्तीचा किंवा सर्वसामान्याचा आवाज म्हणून ते BJ न्यूजच्या माध्यमातून ते शासकीय स्तरावर पोहोचण्याचं काम करतात. त्याच्यातून वंचितांच्या, दुःखितांच्या चेहऱ्यावर आनंद, प्रश्नाची सोडवणूक करून आनंद निर्माण करण्याचा किंवा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आणण्याचं काम कसोशीने ते प्रयत्न करतात. त्यांना माझ्या व माझ्या वकील बांधवांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.